साजिद पठाण. मी प्रत्येक मोहिमेला असतो. आनंद वाटतो. छत्रपती शिवरायांसाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे. दर किल्ल्याला येतो. खासदार लंके साहेबांनी जी मोहीम चालू केली त्या शिवनेरी गडापासून तर धर्मवीर गड, आनंद वाटतो. सगळ्या धर्मांना सोबत घेऊन गडावर येतात.
हा खासदार लोकनेते nileshlanke साहेबांच्या संकल्पनेतून आणि आपला मावळा संघटनेतून हा शिवनेरी किल्ल्यापासून हा पाचवा किल्ला आहे. ह्या किल्ल्यावर आल्यानंतर खूप आनंद वाटला आणि खूप प्रेरणा भेटली. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले जोपासले, इथून पुढे त्याच्या गड किल्ल्यांचं संरक्षण कसं व्हावं म्हणून लोकनेते nileshlanke साहेबांनी आम्हा सर्व मावळ्यांना एकत्र घेऊन या ठिकाणी येऊन आम्ही ज्या ठिकाणी साफसफाई केली गडांची, ज्या ठिकाणी कचरा होता तो कचरा कचरा कुंडीत आणल्या, गड किल्ल्यांसाठी जे मंदिर आहे आता खाली याचं, त्या मंदिरात तिथं साफसफाई केली.
खरं तर ज्यावेळेस आमची एक कमिटी ह्या आपल्या मावळाची केलेली आहे आणि ती दर महिन्याला पहिले तर किल्ला फायनल केला जातो आणि कोणता एक महिना रविवारचा घ्यायचा हे फायनल केल्या गेल्यानंतर आम्ही एक लिंक सोडतो. त्या लिंकद्वारे लोक रजिस्ट्रेशन करतात. मग त्या रजिस्ट्रेशनद्वारे आम्हाला कळतं की अंदाजे किती लोक येणार आहेत. मग त्या हिशोबाने आमची एक टीम इथं पाहणी करून जाते. मग त्यात राहण्याचे ठिकाण असू, इथं स्वच्छतेसाठी काय काय साहित्य लागतं हे सगळं ठरवतं. आणि नवीन नवीन लोक दर मोहिमेनंतर आम्हाला अप्रोच होतात की नवीन ग्रुप्स येतात. तसं ह्यावेळेस आम्हाला एक ग्रुप अटॅच झाला की ते म्हणजे आपल्या महाराजांच्या काळातले जो क्रीडाचा खेळ आहे मल्लखांब, तर हा ग्रुप आमच्याकडं अटॅच झाला आणि ते म्हटले आम्ही येऊन सांगू, पण पावसामुळे त्यांना इथं मल्लखांब परफॉर्म करता नाही आला. पण मल्लखांब हा महाराजांच्या काळातला खेळ आहे, क्रीडातला आहे आणि सरकारने त्याला एक राज्य खेळाचा दर्जा दिला पाहिजे असं मी मानतो, कारण की मध्य प्रदेश राज्याने मल्लखांब याला क्रीडाचा दर्जा दिलेला आहे, तसं आपल्या राज्याने पण दिला पाहिजे.
आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून दमदार खासदार लोकनेते nileshlanke साहेब यांनी जी संकल्पना मांडली ती खरोखर एक स्तुत्य असा उपक्रम आहे. महिला सुद्धा या उपक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या आहेत. नुसत्याच महिला सहभागी झालेल्या नाही तर त्यांच्या छोट्या छोट्या लहान मुलांना सुद्धा या ठिकाणी महिला घेऊन आलेल्या आहेत. छत्रपतींचे विचार आपल्या मुलाबाळांवर रुजण्यासाठी, छत्रपतींचा इतिहास आपल्या मुलाबाळांना माहीत होण्यासाठी माझ्या महिला माता भगिनी त्या ठिकाणी आपल्या छोट्या छोट्या मुलांनाही या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत. खरं तर आज खऱ्या अर्थानं छत्रपतींचा इतिहास महाराष्ट्रानं जपणं ही काळाची गरज आहे आणि या ठिकाणी छत्रपतींचा इतिहास जपण्याचं काम खासदार साहेब करत आहे. अतिशय स्तुत्य असा खासदार साहेबांचा हा उपक्रम आहे आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे गड किल्ले आहेत त्याचं पुनरुज्जीवन एक पुनरुज्जीवन करण्याचा एक छोटासा हा प्रयत्न आहे. प्रत्येक किल्ल्यावर जेव्हा जात आहेत त्या ठिकाणी किल्ल्यावर स्वच्छता केली जाते. त्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी आधी येऊन किल्ल्याची थोडीशी डागडुजी करून जाते. माणसांना येण्यासाठी सोपे मार्ग कोणते ते शोधले जातात. काही कठीण मार्ग जे आहेत ते कठीण मार्ग दुरुस्त केले जातात आणि त्यानंतर आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून किल्ल्यावर येऊन किल्ल्यावर साफसफाई केली जाते, किल्ल्यावर वृक्ष लागवड केली जाते आणि किल्ल्यावर आणखी काय सुविधा पाहिजेत त्या एका ठिकाणी लिहून खासदार साहेब त्याचा पाठपुरावा करणार आहेत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपला मावळा या खासदार लोकनेते nileshlanke यांच्या विचारांतून जी ही संघटना 5 महिन्यांपासून महाराष्ट्रभर असे किल्ले जे प्रशासनाचं प्रामुख्याने या किल्ल्यांकडे दुर्लक्ष आहे, हे सर्व किल्ले पुनर्जीवन करण्यासाठी किंवा त्यामध्ये काहीतरी आपला एक खारीचा वाटा देण्यासाठी जी त्यांनी मोहीम केली, त्यामध्ये आज आम्ही या ठिकाणी मावळ तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील तिकोना या किल्ल्यावर आलो होतो. या ठिकाणचा जो चढाईचा जो भाग आहे तो अतिशय निमुळता आहे, परंतु या ठिकाणी पहिलीच आमची एक टीम येऊन गेली होती आणि काय काय कमी आहे त्यावरती काम केलं होतं. त्यानंतर आज जरी हा म्हणजे किल्ला या खासदार लोकसाहेब लोकनेते nileshlanke यांच्या वतीने जरी हा यामध्ये काही सुविधा करण्यात येत असल्या तर मला असं वाटतं की हे त्यांचं एक छोटंसं काम आहे आणि या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर असे जे काही दुर्लक्षित किल्ले आहेत त्यांकडे लक्ष देऊन त्यांना त्यामध्ये काय आपल्याला सुविधा देता येईल त्यावरती काम सुरू आहे.
आज तिकोना किल्ल्यावरती सकाळी एक 8:30च्या दरम्यान गड किल्ल्यावरती चढायला सुरुवात झाली. गड किल्ला चढायच्या अगोदर जे काही आपण इथं किल्ल्यासाठी लागणारे डस्टबिन आणले होते, कारण की त्याच्यात कचरा साठवण्यासाठी ते डस्टबिन असतील, झाडं असतील, खोरे टिकाव, ते सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही आज गडावरती आलो. गडावरती आल्यानंतर सर्वात प्रथम गोष्ट, हा तिकोना किल्ला म्हणजे हा तटबंदीचा किल्ला आहे. इथं आपण पूर्वी जसं कडेलोट म्हणायचो तसं इथं कड्यांचं प्रमाण जास्त आहे या तिकोना किल्ल्यावरती. तर वरती आल्यानंतर ज्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता किंवा एखादा पर्यटन या ठिकाणी आल्यानंतर अपघात होऊ शकतो, अशा ठिकाणी रस्सी लावण्याचा त्या ठिकाणी संरक्षणासाठी रस्सी लावून तिथं संरक्षण केलं. दुसरी बाब म्हणजे या किल्ल्यावरती मारुतीरायाचं चांगलं असे भव्य मंदिर आहे. त्या ठिकाणी मारुतीरायाला सिंदूर लावून तिथं पूजा करण्यात आली. महादेव मंदिर साफ करण्यात आलं, स्वच्छ करून धुवून वगैरे अगदी स्वच्छता त्या ठिकाणी करण्यात आली. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी पर्यटन आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी बाकडे या ठिकाणी आपण आणलेले आहेत. 10 बाकडे या किल्ल्यावरती वरती घेऊन आलो अशा कठीण परिस्थितीमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे आपला मावळा संघटनेच्या कमिटीने एक अहवाल तयार केला जातो प्रत्येक किल्ल्यावरती गेल्यानंतर. ह्या किल्ल्यावरती आपण कुठलं काम करणं गरजेचं आहे, आपण स्वतः जाऊन बघतो आणि तो अहवाल तयार करून खासदार साहेबांकडे देण्यात येतो आणि तो त्या माध्यमातून सरकारकडून या किल्ल्यावरती काय काम करता येईल या सगळ्या गोष्टींची पाहणी करून आता ही मोहीम संपन्न होत आहे. आणि तसंच मी सांगेल की संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आपल्या मावळ्याचे जे सभासद आहेत, जे या मोहिमेमध्ये हजर राहिले, या सर्वांचं मी सहर्ष स्वागत, आभार व्यक्त करतो.
महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर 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 संभाजी महाराज की।
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की।
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.